आमचं सरकार नुसतं उत्तराखंडलाच आमच्या बरोबर येत नाही. विदर्भामध्ये अतिवृष्टी झाली तर दोन हजार कोटीचं पॅकेज जाहीर करणारं आमचं सरकार आहे. एक लाख रुपयाची मदत सरकारची माणूस गेला तर मिळत होते आतापर्यंत, आता दीड लाख रुपये प्लस मुख्यमंत्री निधीतले एक लाख अडीच लाख रुपये माणूस जर दगावला तर त्याला देणार आमचं सरकार आहे. या दुष्काळ म्हणजे अतिवृष्टीमध्ये हे सरकार आमचं हे सांगितलं. जनावर कोणाचं गेलं तर पंचवीस हजार, घर कोणाचं संपूर्ण गेलं तर पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतची रक्कम. शेतीचं नुकसान झालं, धानाच्या पिकाचं नुकसान झालं तर साडेसात हजार रुपये हेक्टरी, कापसाचं, सोयाबीनचं आणि इतर पिकाचं नुकसान झालं तर पाच हजार रुपये हेक्टरी आम्ही मदत देतो. नुसती जाहीर करत नाही, लोकांच्या पर्यंत पोहोच करणारं हे सरकार आहे, हे आम्ही तिथं सांगितलं पाहिजे. नॉर्म्स केंद्र सरकारचे बदलायला लावणारं आमचं नेतृत्व आहे शरदराव पवार साहेब. साहेबांनी नियम बदलले, निकष बदलले म्हणून पंधरा दिवसाच्या वरती कॅटल कॅम्प चालवायचे नाही हा इंग्रजांचा नियम होता. त्या नियमाला पाठीमागच्या वर्षी एक सलग दीड वर्षापर्यंत आम्ही छावण्या चालवल्या. त्याला निकष जर बदलला असेल तर त्या कमिटीचे अध्यक्ष शरदराव पवार साहेबांनी बदलला. छावण्या किती दिवसापर्यंत, शेवटी छावण्या चालवणाऱ्या शेतकरी सुद्धा म्हणजे बाद झालो, आता कंटाळा आलाय. तरी सुद्धा आमचे शशिकांत शिंदे साहेब दौरा हानीतच होते. माढ्याला छावण्यावरती जाणार आमचा प्रदेशाध्यक्ष छावणीवरती गेला, आमचा प्रत्येक पालकमंत्री छावणीवर गेला, आमचा आमदार छावणीवर गेला, आमच्या पक्षाचे छोटे छोटे पदाधिकारी सुद्धा छावणीपर्यंत गेले.